आपण पाहताय महाराष्ट्रातील सर्वात जलद news network Maharashtra police news चोवीस. जेजुरीत किर्लोस्कर फेरस कंपनी विरोधात कंत्राटी कामगारांच्या असंतोषाचा उद्रेक झालाय. कामगारांच्या मते कंपनीकडून कामगार कायद्याचं गंभीर उल्लंघन होत असून राष्ट्रीय मजदूर संघाने भीक मागो आंदोलन छेडण्याचा इशारा दिलाय. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Police News चोवीस. कामगार संघटनेच्या बैठकीत सांगितल्यानुसार कंत्राटी कामगारांना समान काम असूनही कायम व कंत्राटीमध्ये मोठा वेतनभेद केला जातोय. किमान वेतन, E S I, P F, सुट्ट्या, ओव्हरटाईम अशा मूलभूत हक्कांपासूनही कामगार वंचित ठेवले जात असल्याचा आरोप करण्यात येत आहे. राष्ट्रीय मजदूर संघाचे अध्यक्ष सुनील शिंदे यांनी स्पष्ट केलं की कंत्राटी कामगार नियमन व रद्द कायदा, किमान वेतन अधिनियम तसेच ई एस I आणि पी एफ अधिनियमांचं उघड उल्लंघन केलं जाते. काही ठिकाणी कंत्राटदाराकडून कामगारांवर मारहाणीचे प्रकार घडल्याचाही आरोप झालाय. कामगारांनी राज्यभर आंदोलनाची तयारी दर्शवली असून वेळीच अन्याय दूर न केल्यास मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आलाय.
सर सर इकडे या, असं इथं असं असं राहून घेऊ. हा लाईट. हा ए निम्मे इकडे या, निम्मे लोक इकडे या.
एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, राष्ट्रीय मजदूर संघाचा. सुनील शिंदे साहेब आगे बढ़ो, सुनील शिंदे साहेब आगे बढ़ो. कोण म्हणतो देणार नाही, कोण म्हणतो देणार नाही. कंत्राटी कामगार एकजुटीचा, कंत्राटी कामगार एकजुटीचा.
फेरसमधील कंत्राटी कामगार हे सगळे संघटित झाले, त्यांची एक युनियन झाली आणि त्यांची युनियन झाली या रागातून किर्लोस्कर फेरस व्यवस्थापनाने त्यांना कामावर येण्यापासून नकार दिला. जवळजवळ तीनशे कामगार आज कंपनीच्या बाहेर आहेत आणि ते सगळे रस्त्यावर आहेत. आमची भूमिका हीच आहे की किर्लोस्कर जे फॅमिली आहे त्यांनी देशासाठी आणि जगभरामध्ये चांगलं काम उद्योग क्षेत्रामध्ये केलेलं आहे, चांगलं नाव पण कमावलेलं आहे. शंतनुराव किर्लोस्कर यांना देशाने त्यांच्या कामाबद्दल, चांगलं मोठं योगदानाबद्दल पद्मश्री पदम पुरस्काराने त्यांना सन्मानित केलेलं आहे आणि अशा फॅमिलीमधले हा एक उद्योग समूह आहे आणि अशा नावाला कुठं गालबोट लागू नये अशी आमची संघटनेची कायमची भूमिका आहे. कंत्राटी कामगारांचे काही प्रश्न आहेत, ते संघटित झाले. आमचं म्हणणं एवढंच आहे की त्यांच्यावर चर्चा करा, त्यांच्यावर चर्चा करा, कोणत्याही व्यासपीठावर चर्चा करा, ते चर्चा करू आपण. आमच्या मागण्या तुमच्याकडे काही नाहीच आहेत, मुळात तुम्ही चर्चाच करत नाही हा मोठा प्रश्न आहे. चर्चा करा आणि आपण ते योग्य रीतीने सोडू.
जर काही अवाजवी गोष्टी त्या ठिकाणी असतील, चुकीच्या गोष्टी असतील, ते नक्की आपण सांगाव्यात, आपण ते निराकरण करू. पण कुठल्या उद्योगधंद्याला विरोध करणं किंवा चुकीच्या भूमिका कुठल्या घेणं असं आम्ही कधी करणार नाही. कुठलं मोठं आंदोलनही, एवढे तीनशे कामगार बारा दिवस झाला रस्त्यावर आहेत, कुठलं आंदोलनही त्या ठिकाणी झालेलं नाही. परंतु याचा अर्थ असा नाही की भविष्यात काय होणार नाही. जर हे लवकरात हे मिटलं नाही तर मात्र भविष्यात मोठी आंदोलन त्या ठिकाणी होतील. राष्ट्रीय मजदूर संघ ही छोटी संघटना नाही, सर्व ठिकाणी त्याचे पडसाद उमटतील आणि मग होणाऱ्या परिणामांची जबाबदारी जी आहे ती या प्रशासनाची राहील, व्यवस्थापनाची राहील. पण मला असं वाटतंय की या सर्व प्रकरणामध्ये स्थानिक जे प्रशासन आहे ते या ठिकाणी काहीतरी गडबड घोटाळा करते अशा प्रकारची भूमिका आता मला कळते. कारण किर्लोस्करांच्याकडनं असं काही केलं जाईल असं मला आज तरी वाटत नाही. फक्त त्यांनी त्याची दखल घ्यावी, त्यांचे एम डी, त्यांचे कोणी डायरेक्टर बोर्ड असतील त्यांनी यातमध्ये हस्तक्षेप करावा, समोर यावं, चर्चा करावी अशी आमची भूमिका आहे. हे स्थानिक सगळे भूमिपुत्र आहेत, ज्यांनी आपल्या जमिनी दिल्या, त्या जमिनी दिलेल्या माणसांना तुम्ही रस्त्यावर आणण्याचं काम या ठिकाणी करू नका. आपला उद्योग वाढला पाहिजे, मोठा झाला पाहिजे, अशीच आपली भूमिका आहे. किर्लोस्कर फेरस उद्योग समूह हा फायद्यामध्ये चाललेला आहे, करोडो रुपये तुम्हाला त्यातनं फायदा होतोय आणि संघटनेची भूमिका एवढीच आहे की असा करोडो रुपयाचा फायदा होत असताना या कामगारांना रस्त्यावर आणण्याची वेळ तुम्ही येऊ देऊ नये. जर चुकीचं पाऊल कोणी उचलत नसेल, चर्चेला सगळे लोक तयार असतील तर चर्चेच्या माध्यमातून आपण हे लवकर मिटवावं, सर्वांना कामावर तात्काळ घ्यावं आणि चर्चेला पुढे यावं, एवढीच आम्हाला आपल्या माध्यमातून ही विनंती आहे. उद्याच्या तारखेला देखील आता आम्ही हजर राहणार आहोत, आमची बाजू त्या ठिकाणी मांडणार आहोत, कायदा कायद्याची प्रक्रिया पूर्ण करेल. परंतु जी माहिती आम्हाला मिळते तिथले स्थानिक व्यवस्थापनाचे प्रतिनिधी आहेत ते चुकीच्या मार्गाचा अवलंब त्या ठिकाणी करतायत. गरज पडली तर हे सगळे मार्ग मी मीडियासमोर आणि सर्वांसमोर बाहेर करण्यात देखील मागे पुढे पाहणार नाही आणि म्हणून त्यांनी वेळेत जागं व्हावं, चर्चेला पुढे यावं. नाही केलं सोळा तारखेनंतर पुण्यामध्ये देखील वेगवेगळ्या चौकांमध्ये राष्ट्रीय मजदूर संघाकडून आमचे जे प्रतिनिधी आहेत त्यांच्याकडून या आंदोलनाला पाठिंबा देण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी सुरू होईल. हे लोन हळूहळू प्रत्येक जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातल्या जाईल आणि मग जे परिणाम होतील ते पुढे येतील.
की ज्या कामगारांच्या जमिनी ह्या एम I D साठी दिल्या गेल्या, जमिनी देण्यामागचा उद्देश काय असतो? शासन जेव्हा औद्योगिक वसाहतीची स्थापना करते तेव्हा शेतकऱ्यांच्या जमिनी घेतात. शेतकरी पण मोठ्या अपेक्षेनं आपल्या जमिनी कवडीमोल भावानं शासनाला देतात आणि त्याच एम I D C मध्ये माझ्या मुलाबाळाला, माझ्या पुढच्या पिढीला हक्काची नोकरी मिळेल ह्या तुटपुंज्या आशेवर आमचा शेतकरी आपल्या जमिनी बहाल करतो. माझ्या माहितीनुसार चौदा पंधरा वर्ष झाले असतील हे एम I D सीला, तीस वर्ष तीस वर्ष झाली एम I D सीला, तीस वर्ष झाली आमच्या जमिनी देऊन आणि फक्त एकाच कंपनीतले तीनशे कामगार संघटना केली म्हणून घरी बसले.
हा अन्याय कुठल्या भाषेत सांगावा हे कळत नाही. तर किर्लोस्कर मधल्या कामगारांचा अन्याय झाला आणि बाकी एमआयडीसी मधले कामगार फार सुखात आहेत असा काय प्रकार नाही. आपलं आंदोलन चालू झालं. पहिल्यांदा असोसिएशनचे सगळे अध्यक्षासह सगळे पोलीस स्टेशनला आमच्या विरुद्ध तक्रार करायला आले. असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर रामदास कुटे यांचा अभ्यास किती आहे ह्याबद्दल मला फार मोठी शंका आहे. अध्यक्ष महोदय, सन्माननीय कुटे साहेब म्हटले त्यादिवशी की माझ्या शेतात काम नसेल तर कामगाराला उद्या संध्याकाळी कामावर येऊ नको असं मी सांगू शकतो. तसंच एमआयडीसी मध्ये आहे की कामगाराला कधी ठेवा आणि कधी काढावा हा अधिकार ठेकेदाराला आहे, इथं कंपनीचा काही संबंध नाही. सन्माननीय कुटेनी कुठे हे पुस्तक वाचलं मला माहित नाही, त्याला कॉन्ट्रॅक्ट ॲबोलिशन ऍक्ट समजावून सांगितलं की कामगार म्हणजे तुमच्या घरातला गडी नाही, कामगार म्हणजे तुमचा गुलाम नाही की तू उद्या कामाला येऊ नको. त्यासाठी काहीतरी कायदा आहे. तुम्ही फक्त स्वतःचा फायदा बघून कायदा गुंडाळण्याचा प्रयत्न करत असाल तर राष्ट्रीय मजदूर संघ अजिबात सहन करणार नाही म्हणजे नाही. आम्ही कुणाच्या ताटामध्ये हात घालत नाही, नवीन नव्या कुण्या ताटाला आम्ही बघत पण नाही. पण आमच्या ताटामध्ये जर कोण माती घालण्याचा प्रयत्न करत असेल तर तिचे हात छाटल्याशिवाय राहणार नाही गप्प. फार झालं, संयम सुद्धा काहीतरी त्याला प्रमाण आहे संयम बाळगण्याला. इथले एपीआय वाघचौरे त्यांनी मिटिंग बोलवली. का म्हणे तुम्हाला इथं रॅली काढता येणार नाही. म्हणून साहेब हा कायदा कुठचा? नाही नाही म्हणे जिल्हाध्यक्षांचे जमाबंदीचे आदेश आहेत, एमआयडीसी मध्ये तुम्हाला काही करता येणार नाही, तुम्ही हायवेला रॅली काढा. जमाबंदीचे आदेश फक्त एमआयडीसी आहेत का, हायवेला नाही? आणि म्हणून त्या दिवशी म्हटलं पहिला आपण गावाला देवाकडे घालू आणि म्हणून आपण डोंगरच्या आई माता आईच्या मंदिरामध्ये आपण मिटिंग केली, रॅली काढली. पुन्हा एकदा ह्या वाघचौरे साहेबांना मी भेटलो की म्हटलं साहेब हे जे काय चाललंय तुमचं ते ठीक नाही, मला तुमच्या वरिष्ठांकडं यावर दाद मागवावं लागेल. तुमच्या सगळ्यांच्या माहितीने सांगतो, परवा अध्यक्ष आणि मी आम्ही दोघेही जे ग्रामीणचे अध्यक्ष अधीक्षक आहेत गिल साहेब, त्या गिल साहेबांना भेटले. गिल साहेबांनी स्पष्ट सांगितलं की तुमच्या रॅलीला अडवण्याचं आम्हाला काहीच कारण नाही, कारण तुमचं काही बेकायदेशीर कुठलं कृत्य नाही. जोपर्यंत तुम्ही कुठला हाणामारा करत नाही, शिवीगाळ करत नाही, मारहाण करत नाही, रस्ता अडवत नाही, तोपर्यंत पोलिसांचा काहीच रोल येत नाही. मग म्हटलं तुमच्या त्या वाक्तव्य समजावून सांगा. म्हणजे वाक्तव्य कशाला, मी इथले जे डीवायएसपी आहेत त्यांना बोलतो आणि डीवायएसपी ना आम्ही आज भेटण्यासाठी आलो. डीवायएसपींना भेटण्यासाठी खास आलो होतो, पण सकाळी डीवायएसपींचा फोन आपल्या अध्यक्षांना आला आणि सांगितलं की आज आमचं इन्स्पेक्शन आहे साहेब, आज मला तुम्हाला भेट देता येणार नाही, तुम्ही उद्या सकाळी या, आपण सविस्तर बोलू, वाक्तव्याला पण आपण बोलवून घेऊ. मला सांगायचं एवढं आहे की आपण जो काय संघर्ष करतोय हा कुणाच्या व्यक्तीच्या विरोधात करत नाही. आम्ही हा संघर्ष करतोय आम्हाला कायद्याचं आणि आमच्या हक्काचं आम्हाला मिळावं म्हणून हा संघर्ष करतोय. आज सकाळी वर्षानुवर्ष तुम्ही आमची पिळवणूक केली, वर्षानुवर्ष आमच्या हक्काचे, आमच्या कष्टाचे, आमच्या घामाचे पैसे तुम्ही खाल्ले आणि आम्ही आज काय मागतोय? किमान वेतन मागतोय. आम्ही काय मागतोय? आम्हाला कायम नोकरी मागतोय. आम्ही काय मागतोय? आम्हाला माणूस म्हणून सन्मान मागतोय. आम्ही हे मागतोय की आम्हाला कंपनीमध्ये जी अस्पृश्यतेची वागणूक दिली जाते, कायम कामगारासोबत आम्ही पाणी पण प्यायचं नाही, कायम कामगाराच्या कॅन्टीनमध्ये आम्ही बसायचं नाही, कायम कामगाराला आणि आमच्यामध्ये जाणीवपूर्वक जाणीवपूर्वक दरी निर्माण करण्याचा प्रयत्न हे व्यवस्थापनाने केलाय. म्हणजे पन्नास वर्षापूर्वी, साठ वर्षापूर्वी, सत्तर वर्षापूर्वी अस्पृश्यता कमी अधिक प्रमाणात होती. तो डॉक्टर शोधतो. कामगारांची एवढी मुस्कटदाबी झाली की कामगारांना ह्या नोकरीच्या पगारामध्ये आपलं कुटुंब चालवणं अजिबात शक्य नाही. कारण तुम्ही कुठल्या शेतात काम केलं तर मला वाटतं सहाशे सातशे रुपये हजेरी मिळत असेल. यांच्याकडे सहाशे रुपये घ्या आणि जीव धोक्यात टाकून काम करा आणि पगार मिळेल की नाही ती गॅरंटी नाही. बरेच कामगार आहेत मला भेटले की त्यांनी मागच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये काम केले, कॉन्ट्रॅक्टर निघून गेला, अजून पगार मिळाला नाही. इथं बसल्या बहुसंख्य कामगारांना बोनस मिळाला नाही. सगळ्याच कामगारांना सुरक्षिततेची कुठली साधनं नाही. अरे बॉर्डरवर लढणारा सैनिक तो जेवढा जीव धोक्यात घालतो किंबहुना मी तुलना करत नाही, कुणी चुकीचा अर्थ काढू नका, पण त्याच्यापेक्षा जास्त धोका आपल्याला आहे. की त्याला माहिती आहे शत्रू समोर गोळी घालणार आहे, आपल्याला माहितीच नाही कंपनी गेल्यानंतर कुठला स्फोट होईल, कुठला वायू लिकेज होईल, कुठलं काय होईल. अठराशे चाळीस डिग्रीला समोर काम करायचं, बाहेर उष्णता पन्नास डिग्री चाळीस डिग्री जेव्हा टेम्परेचर होतं उन्हाळ्यात, तेव्हा आपल्या अंगाची नाही होते. आपल्या घरात पंखा लावा लागतो, पंख्याची हवा लागते, एसी लावा लागतो, थंडपणे आंघोळ करावी लागते. आणि हा कामगार माझा अठराशे चाळीस डिग्रीला काम करताना त्याची अवस्था काय होत असेल, ही एवढी जर जाणीव ह्या व्यवस्थापनाला नसेल तर हे व्यवस्थापन गेंड्याच्या कातडीपेक्षा हे वेगळं आहे. अध्यक्ष महोदय, ह्यांच्या कातडीवर तुम्ही किती आघात केले तर ह्यांची कातडी काय होणार नाही, ह्यांची चामडी सोलल्याशिवाय लाईनी येणार नाही. जोपर्यंत ह्यांच्या अंगावर हे पोलीस, हे एम I D सीची कमिटी ह्यांचं कवच घेऊन ही कंपनी चालले, हे कवच काढल्याशिवाय हे लाईनीवर येणार नाही. आणि मी सांगू इच्छितो, ह्याला सगळ्याला ह्यांची सगळी नाटकं आणि ह्यांचा सगळा माज उतरवण्याची ताकद तुमच्यात आहे. तुम तुम्ही एक व्हा, ह्यांना ठोक निर्णय द्यायची माहिती आहे. जसं सुभाषचंद्र बोस म्हटले होते स्वातंत्र्यपूर्व काळात की तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा, तसं तुम्ही फक्त एक व्हा, आपण यांना थेट निर्णय लावण्याची गप्प असणार नाही. असे किर्लोस्कर फेरसवाले किती आपल्याला ह्या भागातच नोकरी करायची आहे, ह्या कंपनीतच नोकरी करायची आहे, कंपनी सोडून व्हायचं नाही. जसं पूर्वी आपल्याकडे पद्धत होती, एखाद्या मुलीचं लग्न होऊन गेली, काही वडील म्हणायचे दिल्या घरी सुखी राहा, ती मुलगी पण म्हणायची मी इथंच राहणार, एक तर माझं प्लेस बाहेर पडेल पण मी माझा हक्क सोडणार नाही. तसं तसं आपण ह्यांच्या मानेवर पाय देऊन किर्लोस्कर फेरस म्हणजे आपला कायम व्हायचंय, कंत्राटी नाही. आम्ही काय सवतीचे आहोत का? का आम्हाला उसनं आणलेलं आहे? कंपनीतले कायम कामगार कॅन्टीनला जेवायचं पण आम्ही जेवायचं नाही, कंपनीच्या कामगारांसोबत आम्ही पाणी प्यायचं नाही, आम्ही अस्पृश्य आहोत का? हे जाब करण्यासाठी आपण कंपनी जाणार आहोत. बघूया कंपनी किती दिवस नाटक करते ती. तुम्ही फक्त एक व्हा. खंडोबाची आपण शपथ घेतलेली आहे, खंडोबाचा भंडारा हातात घेऊन आपण बोललेलो आहोत. प्राण जाय पण वचन न जाय. आम्ही सांगतो, आम्ही दोघे बसलो इथं, वाटेल ते झालं, कामगाराचं भलं झाल्याशिवाय आम्ही कंपनीशी चर्चाच करणार.
बाबाजी अधीक्षक आम्हाला बोलले, गिल साहेब म्हटले तुम्हाला संपापासून किंवा तुम्हाला आंदोलनापासून अडवण्याचा आम्हाला पोलिसांना कुठलाही अधिकार नाही. म्हटलो हाच मेसेज जरा तुमच्या खाली वाकचौरेंना पाठवा. आणि आज वाकचौरेंना ते कळलंय. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, ही मीटिंग आतापर्यंत आम्ही जाणार होतो. तुमच्या व्यवस्थापकांना वेगवेगळ्या ठिकाणावरून अध्यक्षांना संपर्क करण्याचा प्रयत्न करताय, पण संपर्क करणाऱ्यांची अशी अवस्था आली, स्पर्श आला की शॉक बसतोय. ह्यांना फोन करायचं म्हटलं की धडकी बसते. हे एवढं सोपं नाही. तुम्ही चारशे चाळीस व्होल्टला हात लावायचा प्रयत्न करताय, इथं बल्ब पेटणार नाही, जळून जाईल. जर हात लावण्याचा प्रयत्न कराल तर तुमचा हात नाही अख्खे जळाल. मी आज या व्यासपीठावर ना ते कोण पठाण आहेत, कोणते झोपे आहेत, त्यांच्यावरचे कोण गुमास्ते आहेत, अजून त्यांचे कोण असतील, ते सगळ्यांना इशारा देतोय. इशारा देण्याची वेळ काय आली? तुम्ही आमच्याशी डायलॉग करत नाही, चर्चेला बसत नाही म्हणून इशारा देण्याची वेळ आली. आता ऐका, तुम्हाला जर तुमची बाजू स्वच्छ आहे, चोख आहे, मग तुम्हाला कामगार उपायुक्त कार्यालय यायला भीती का वाटते? तुम्ही जर सगळी देणी कामगारांची देताय, मग तुम्हाला संघटित चर्चा करायला भीती का वाटते? तुम्ही हे सगळं काय करताय? मग ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या आहेत, ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी बाधित झाल्या आहेत, त्यांना आसव गाळणीची पाळी का आणली? आजच मला
माझं खंडोबाच्या समोर बसणार, कारण का खंडोबाचं काम आहे, देवाचं काम आहे. ह्या प्रत्येक माणसाचं पोट भरणं ती त्यांनी तळी उचललेली आहे. आणि कुठलाही माणूस जेजुरीमध्ये उपाशी राहत नाही, कुठलाही भिकारी असू द्या. आम्ही तर माणसं आहेत. आम्हाला ज्यावेळेस ही गोष्ट कळाली ना की आमच्या खंडोबाने आमची पूर्णपणे ही घेतलेली आहे, किंवा तुम्हाला कामाला लावून देईल, मी तुमचा जो वसा घेतला आहे तो मी पूर्ण करीन. जोपर्यंत आमचा घेतलेला शब्द पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही खंडोबाच्या दारात उठणार नाही, आम्ही खंडोबाच्या पायरीवर उठणार नाही. एक वेळ आमची भीक मागायची जर परिस्थिती आली तर आम्ही भीक मागू. महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना कळू द्या की किर्लोस्कर कंपनीने कामगारांना काढले, ह्या कंपनीने कामगारांना पगार दिलेला नाही, त्यामुळे किर्लोस्कर कंपनीमधले सगळे कॉन्ट्रॅक्टचे कामगार आता भीक मागायला खंडोबाच्या पायरीवर बसलेत. ह्यांना न्याय कधी मिळणार? ह्याचं उत्तर कंपनीला द्यावं लागेल, ह्याचं उत्तर महाराष्ट्राला द्यावं लागेल, ह्याचं उत्तर कामगार मंत्र्यांना द्यावं लागेल. ह्याच्यात कुठलीही शंका कुणी बाळगू नका. ह्याच्यात आपण ठामपणे जोपर्यंत कुठल्याही कामगाराला न्याय मिळत नाही तोपर्यंत आपण आपली जागा सोडणार नाही, एवढं बोलतो. आणि याच्या पुढे आपल्या संघटनेचे उपाध्यक्ष चव्हाण साहेब त्यांचं मनोगत व्यक्त करतील.
मनोगत व्यक्त केले ते आपले हनुमंत भस्के, त्याचबरोबर आलेले पत्रकार बंधू, कामगार मित्र, आज सगळ्या कामगारांच्या चेहऱ्यावरती एकच भाव दिसतोय की कंपनीला आम्हाला घेणार कधी, आणि आम्ही सुद्धा त्यासाठी आलोय.
आम्ही ज्या वेळेला बोर्डचं अनावरण केलं त्यावेळी आम्ही कंपनीकडे कोणतीही मागणी केलेली नाही. फक्त हे कामगार संघटनेचे सभासद झाले आणि त्यांचं नामफलक आम्ही संघटनेला लावले आणि कंपनीने आमची चर्चेला यावं एवढीच माफक अपेक्षा कामगारांच्या वतीनं संघटनेने घेतलेली आहे. आणि असं असताना केवळ संघटना केली ह्याचा मनात राग धरून व्यवस्थापनाने साधारण तीनशे कामगारांना.
फोन केला होता, पेमेंट केलं नाही त्यांनी आमचं. त्यांनी फोन केला तर तो म्हणतोय की तुम्ही बूट जमा करा. त्या दोन वर्षातून एकदा बूट दिलाय, दोन वर्षात बूट कसं काय मागायचं? त्याची सांगितलं, ते म्हणतो आता राजीनामा द्या. त्या परत काय फोन केला होता, म्हणता तुम्ही राजीनामा द्या, त्याशिवाय पेमेंट होणार नाही. ही अशी मनमानी जी चालेल ती चालायला नाही पाहिजे साहेब. हे कॉन्ट्रॅक्टर काय काय त्यात असे एका एका हे घासतात आणि सांगतात की बाबा नाही नाही पेमेंट नाही, काय नाही, तर कामावर का.
Maharashtra Police News चोवीससाठी पुरंदर प्रतिनिधी संदीप रोमन.